एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्सवर आकाशवाणीचं हे यवतमाळ केंद्र आहे. मंडळी, यावेळी सायंकाळचे साडेसात वाजत आहेत. ऐकूया शेतकरी बांधवांसाठीचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी. किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी.
कृषी तंत्र.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. किसानवाणी हा कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व कास्तकार बंधू भगिनींचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आणि सोबतच भावना कांबळेचा प्रेमपूर्वक नमस्कार.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए. फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए.
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है.
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं. अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा.
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा.
योजना से हर साल जुड़ रहे हैं पाँच करोड़ से ज्यादा किसान. अब आपकी है बारी.
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण.
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण.
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच. कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
मंडळी, कार्यक्रमाला लगेचच सुरुवात करूयात आणि ऐकूयात कृषी उत्पन्न बाजार समिती यवतमाळ येथील दैनिक बाजारभाव. सोयाबीन चार हजार ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, गहू पंचवीसशे दहा ते पंचवीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, ज्वारी पंधराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल, मूग चार हजार पाचशे ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, उडीद पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि तीळ सहा हजार सातशे ऐंशी रुपये ते सात हजार सातशे पाच रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधू भगिनींनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समिती यवतमाळ येथील दैनिक बाजारभाव. मंडळी, कार्यक्रमात यानंतर ऐकूयात सुखकर्ता महिला बचत गटाच्या सदस्या ज्योत्स्ना इरजकर आणि जयश्री चिताडे यांची मुलाखत.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण सुखकर्ता महिला बचत गटाच्या महिला ज्योत्स्ना किशोर इरजकर आणि जयश्री दिनेश चिताडे मुक्काम यवतमाळ यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि मंडळी जाणून घेणार आहोत की त्या या बचत गटाच्या माध्यमातून आपला विकास कशा प्रकारे करतात याविषयी. तर सुरुवातीला ज्योत्स्नाताई आणि जयश्रीताई, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम.
ज्योत्स्नाताई, सुरुवातीला मला सांगा की तुम्ही या गटामध्ये काय म्हणून आहात?
मी माझं सुखकर्ता महिला बचत गट आहे आणि मी म सुखकर्ता महिला बचत गटाची अध्यक्ष आहे.
अध्यक्ष आहे. आणि जयश्रीताई आपण?
सुखकर्ता महिला बचत गट, आम्ही यांच्या म ज्योत्स्नाताई इरतकर यांच्या महि अंतर्गत आम्ही थोडंफार आम्ही काम करू शकतो, थोडं मदत.
अच्छा, म्हणजे सदस्य आहात तुम्ही.
हां, सदस्य आहे मॅडम आम्ही.
अच्छा, बरं ज्योत्स्नाताई, मला सांगा की अध्यक्ष या नात्यानं अनेक कामं असतात, तर ती कोणकोणती कामं तुम्ही करता?
हां.
काही मिटिंगा राहतात आमच्या सी एल सी सेंटरला, त्या अटेंड करावं लागतात. आता हे आम्हाला प्रधानमंत्री निधीतून आम्हाला कर्ज मिळालेलं आहे चाळीस हजार, त्यातून उद्योग केला तर मशीन आणणं वगैरे हे काही असं लागलेलं प्रोडक्ट याची सर्व मला म्हणजे अरेंजमेंट करावं लागतं त्या सामानांचे.
अच्छा अच्छा अच्छा. तुम्ही सांगितलं की मशीन आणलं, म्हणजे मशीन कशाची आणली?
पापड मशीन आहे आमच्याकडे, शेवळ्यांची मशीन आहे.
बरं.
पा पापडचा आटा मिक्स म्हणजे मशीनमध्ये टाकून ते त्याचे पापड बनवतो ना आम्ही, ती मशीन.
अच्छा अच्छा, म्हणजे ही मशीन डायरेक्ट मशीनमध्ये आटा टाकून द्यायचा आणि मग पापड डायरेक्ट तयार होऊन येतात.
हो, डायरेक्ट निघतात ते, पण तेही काढायला एक एक दोन लेडीज लागतात ना वाढवायला वगैरे, परत असं पॅकिंग करायला.
अच्छा अच्छा अच्छा. कशा कशाचे पापड करता तुम्ही?
आम्ही मुंगाचे पापड, तांदळाचे पापड, नाचणीचे नाचणीचे राहते, खारोड्या राहते बाजरीच्या, ज्वारीच्या असं, आणि बरंच आणखी साबुदाण्याचे पापड राहते आणि भाजलेलं जवस मेन म्हणजे आमचं भर भरपूर प्रमाणात त्याचं हे राहते असं.
हम्म. अच्छा अच्छा. जयश्रीताई, तुम्ही पण याच गटात आहात आणि या गटाच्या माध्यमातूनच मला वाटतं की ज्योत्स्नाताईंनी जे काही सांगितलं ते सगळं तुम्ही पण बनवू लागता त्यांना?
हो हो, शेवळ्या करतात आम्ही, सरगुंडे वड्या वगैरे, शेवळ्या, सरगुंडे वड्या आमचे सर्वच काही असतात.
अच्छा, म्हणजे हे सगळं मशीनच्या माध्यमातून करता तुम्ही की हाताने करता?
हां. हो हो, नाही नाही, हाताने सरगुंडेच करतात ना आम्ही.
अच्छा, हाताने सरगुंडे.
हां हां
पण हे फक्त उन्हाळ्यापुरतं झालं, मग एरवी काय करता?
हां. मग एरवी आम्ही आमच्याकडे दूध, म्हशीचं दूध असतात आमच्याकडे, बकरीचं शेळीपालन करतात आम्ही आणि त्यांचं आमच्याकडे बकरीचं खत असतात, ते बकरीचं खत आमचे म्हणजे सर्वीकडं आम्ही देतात, ते झाडांसाठी वगैरे लावांसाठी देतो आणि खत पण देतात आम्ही.
हां. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे खत पण देता. अच्छा, म्हणजे हे जे दूध पालन आहे तुमचं, दुग्ध व्यवसाय आहे, हे तुम्ही करता?
हां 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 हां. हो हो, आम्ही घर आम्ही घरी करतात.
अच्छा, हे तुम्हाला गटाच्या माध्यमातूनच दुग्ध व्यवसायासाठी जे अतिरिक्त भांडवल आहे, म्हणजे शेळी असेल, म्हैस असेल, गाय असेल, काय आहे तुमच्याकडे?
हां हो. हां. शेळी पण आहे, गाय पण आहे, म्हैस पण आहे आमच्याकडे. त्यासाठी आम्हाला थोडं काही अव्हायलेबल व्हायसाठी आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करायला पाहिजे नव्हतं आम्हाला.
अच्छा, म्हणजे काही सध्या आ- आता हे तुम्ही स्वतःच्याच पैशाने घेतलंय की गटाच्या माध्यमातून?
हां हां. काही आमच्या कुरड्या, पापड व शेवळ्या वगैरे करता हे गटाच्या माध्यमातून करत आहे आम्ही.
हां.
आणि बाकी ते इतर काम करत आहे ते अजून आम्हाला त्याचं म्हणजे बेनिफिट काही भेटासाठी काहीच अजून भेटलं ना अवेलेबल.
म्हणजे अजून काही म, घ्यायचं आहे.
हां हां हां.
बरं, या गटाच्या माध्यमातून तुम्ही कधी कर्ज वगैरे घेऊन स्वतःचा व्यवसाय केलाय का?
कर्ज घेतलं आम्ही ना, पापड शेवळ्या हे आमचं म्हणजे खूप काही प्रमाणात चालू आहे.
अच्छा, म्हणजे हे सगळं जे आहे अ, ज्या ज्योत्स्ना इरजकर ताई आहेत त्या आणि तुम्ही आणि म्हणजे पूर्ण समूहातल्या महिला महिला करता?
हां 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 समूहातल्या महिला करतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही समूहातच करता.
सर्व समूहामधल्याच महिला एकत्र येऊन एका ठिकाणी हा व्यवसाय चालू राहतो आमचा.
अच्छा, अ, मग हे मार्केटिंगचं कसं करता?
मार्केटिंगचं आमचं बचत गटाचं सी एल सी सेंटर आहे, तिथे माल तयार करून ती त्या सेंटरला ने पोहोचून द्यायचा आणि काही इतर असं घरगुती महिला येऊन घेऊन जातात, नाहीतर ऑर्डर अशी राहिली त्याप्रमाणे बनवून आम्ही परत त्यांना म्हणजे मार्केटिंगला पोहोचवल्या जाते आमचं.
बर. अच्छा. दे देत. अच्छा. अ, होते काय की माल जेवढा किंवा प्रोडक्ट जेवढं चांगलं दिसेल अ, तेवढा ग्राहक जास्त आकर्षित होतो. म्हणजे आपल्याला लेबलिंग आणि पॅकेजिंग चांगलं करावं लागतं. तर जयश्रीताई, मला सांगा की तुमच्या या प्रोडक्टचं लेबलिंग आणि पॅकेजिंग आकर्षक आहे का?
आकर्षक आहे. हां, आम्ही ते मशीनद्वारे करून आणलेलं आहे.
अच्छा, कसं काय केलंय तुम्ही? अच्छा, आणलेलं आहे, म्हणजे तुम्ही स्वतः असं घरी नाही केलं?
नाही, अजून बा घरी नाही केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे ते घरी नाही केलं.
हां,
तुम्ही तुमच्या प्रोडक्टला काही नाव दिलंय का?
आम्ही सुख महि प्रोडक्टला मा नाव म्हणजे सुखकर्ता महिला बचत गट दिलेला आहे.
असंच दिलंय, म्हणजे जे तुमचं गटाचं नाव.
हां हो, सोनचेऱ्याचं हे बॅनर आहे आमचं आणि फसायचं लायसन वगैरे आमचं सर्व आहे, ते त्याच्यावर नंबर आहे आमचा फसायचा.
अच्छा, म्हणजे तुम्ही लायसन. अच्छा, म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे तुमचं, जे सगळे खायचे पदार्थ आहे मग
खायचे सोनचेऱ्याच्या बॅनर्सच्या नावाने म्हणजे आमचं आहे हे.
अ, सध्या.
हो सध्या.
अच्छा, मग हे टेस्टिंग केलंय का तुम्ही की चांगला आहे नाही आहे, खाण्यास योग्य आहे नाही आहे?
हो, टेस्टिंगशिवाय आम्हाला कसं जमणारच नाही ना, कारण की सर्वांच्या शरीराच्या <laughs> याला आहे, त्याच्यामुळं टेस्टिंग करूनच तयार केलं जातं.
अच्छा अच्छा, म्हणजे ते पण. बरोबर बरोबर. हं. अच्छा, अ, तुम्ही बोलताना सांगितलं की जे जवस आहे ते जवसही तुम्ही विकता, म्हणजे आपण सूप जशी खातो तसं ते थोडंसं जवस खाणं पण शरीरासाठी चांगलं असतं.
हां, चांगलं
अ, बरं, मग हे जवस कुठून आणला तुम्ही?
होलसेल हे घेतो आम्ही होलसेलमधनं आणि त्याला मग घरी पूर्ण बनवल्या जातात.
अच्छा.
त्याला काळं मीठ, हिंग वगैरे लावून तयार करायचं आणि पॅकिंग करून मग ते सेंटरला कुठे पण असं ज्यांना लागेल तसं पर्चेसिंग केलं जातं, त्यांना दिलं जातं.
अच्छा. तेच. अच्छा अच्छा. अ, जयश्रीताई, हे जे अ, जवस आहे, हे जवस पॅक करताना तुम्ही काही ग्रॅमेजेस वगैरे करता की सरसकट मुठभर मुठभर असं करता?
नाही नाही नाही, दोनशे ग्रॅम प्रमाणे आम्ही मोजून ते पॅकिंग कर केल्या जातं.
अच्छा, दोनशे दोनशे ग्रॅमने.
हां, दोनशे ग्रॅम पॅकिंग.
अच्छा, म्हणजे इतर ग्राहक जे घेतात, तुमचं प्रोडक्ट घेतात आणि घेतल्यानंतर त्यांचा काय प्रतिसाद आहे?
त्यांचा प्रतिसाद असा आहे का आम्हाला बा आजारापासून आम्ही काहीतरी थोडंफार म्हणजे आम्हाला खूप म्हणजे चांगलं वाटते, ते ब आजारासाठी चांगलं आहे बा, म्हणजे पाणी प्यायलं पाहिजे असं काही वाटतात म्हणजे.
हं. अच्छा अच्छा.
हां, असं ग्राहक लोकांचं म्हणणं आहे.
अच्छा, अ, तुमचे जे इतर प्रोडक्ट आहे, तुम्ही आता पापड कुरड्या पण आहे, इतर नाचणीचे पापड, साबुदाण्याचे पापड, हे खाल्ल्यानंतर इतर ग्राहकांचा प्रतिसाद काय आहे?
छान आहे, टेस्ट छान आहे म्हणते मॅडम, आम्हाला सांगायला येतात आणि फोननुसार आम्हाला इथे आम्ही स्टॉल लावलेला आहे, तर कॉन्टॅक्ट नंबर राहते, फोननुसार आमच्याजवळून घेऊन जातात, ऑर्डर देतात आम्हाला.
अच्छा, अच्छा.
पुसद वणीपासनं ऑर्डर राहतात, लांबपर्यंत आमची ऑर्डर
अच्छा, म्हणजे एवढ्या लांब ऑर्डर आहे, मग मग इथपर्यंतची सेलिंग कशी करता तुम्ही?
ते लोक कॉल करतात आम्हाला आणि आम्ही कॉल केल्यावर ते एका घरी येतात.
हं.
समजा आमचे जे मेन घर आहे समजा त्यांच्याकडे येतात आमच्याकडे.
हां. अच्छा.
सरगुंडे पण आमच्या हाताने बनवलेले आहे, त्याच्यामुळे जास्त ऑर्डर येतात. अजून ओलोल्या गावा सरगुंडेत
अच्छा.
ते त्यांना पर्चेसिंग केल्या जाते.
राहतात.
अच्छा, अच्छा.
हां,
ऑनलाईन प्लॅटफॉर्म अवेलेबल नाही का तुमच्यासाठी?
ऑनलाईन तर आता सध्या नाही आहे मॅडम एवढं, पहा पाहत आहे आम्ही, चालू आहे आता थोडं.
अच्छा, अच्छा. म्हणजे ऑन अच्छा. पुढे याच गटाच्या माध्यमातून तुम्ही जो काही उद्योग करत आहात सगळ्या महिला मिळून, पुढे काय करायचं ठरवलंय तुम्ही?
पुढे म्हणजे नसा म्हणजे चांगला प्रतिसाद जर मिळाला तर मग अजून सामोरं जायचं आमच्याला असं म्हणजे म्हणणं.
मानस आहे.
आणखी एखादी मशीन घ्यायची आम्हाला चकल्यांची वगैरे, आमचं
हां हां घ्यायची आहे बा
अच्छा.
थोडं चालू आहे आता.
अच्छा, चकल्यांची पण मशीन घ्यायची आहे.
मशीन घ्यायची. हां,
असं तुम्ही प्रत्येकाला घरी घरपोच सेवा म्हणून घरपर्यंत नाही देऊन म्हणजे अ, हे प्रॉडक्ट देत नाही का?
आता तसं तर आम्ही फोनवरून मग ते चालू आहे, असं ऑर्डर दिली समजा सपोज कोणी येऊ शकलं नाही आपल्या घरी तर त्यांच्या घरपोच आम्ही पोचून देतो.
हं. अच्छा, म्हणजे ग- इथपर्यंत जर आले नाही तर घर, अच्छा, पण फोनवरूनही तुम्हाला ऑर्डर देऊ शकतात ते.
आलं नाही तर फोनवर ऑर्डर देऊन पोचू शकतो आम्ही त्यांचं.
अच्छा.
म्हणजे
आणखी कोणकोणत्या फ्लेवरचं आणि काय काय आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे आता
साबुदाणा पापड आहे,
साबुदाणा पापड आहे, मुंगवडी आहे, नाचणीचे पापड धापोडे आहे, ज्वारी धापोडे पण आहे,
हं. हं.
इन्स्टंट ढोकळा आहे,
इन्स्टंट ढोकळा पण आहे आपल्याकडे.
अच्छा, इन्स्टंट ढोकळा आहे म्हणजे काय काय असतं त्या ढोकळ्याच्या पिठात?
त्याच्या ढोकळ्याच्या पिठामध्ये तांदूळ.
तांदूळ, चण्याची डाळीचं पीठ, तांदूळाचं पीठ आणि मग ते स्पंज यायला जे लागतात म्हणजे इनो वगैरे थोड्या प्रमाणात सोडा, असं सर्व मिक्स प्रमाणात मिक्स करून असतात.
हां. हे मिक्स करून आहे ते सगळं.
साखर पण टाकावं लागते थोडी त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे जेव्हा बनवतो आपण तेव्हा ते सगळं मग आपल्याला सोडा बी सगळं टाकावं लागेल.
हां, सर्व टाकावं लागतं. फक्त बनवताना त्या ज्यांच्याकडे आपण देतो त्यांना त्यांनी फक्त पाणी टाकायचं, अडीच वाटी पाणी, ब भज्यासारखा गोल करायचा आणि पॅनमध्ये करायचं.
हं.
दहा मिनटं गॅसवर ठेवलं की असं स्प स्पंज येणारा असा ढोकळा तयार होतो.
अच्छा, म्हणजे इतकं छान आहे ते की अ, दुसरं काही टाकायची गरज नाही आहे, डायरेक्ट डायरेक्ट होऊन जाईल.
नाही नाही, काहीच घरी गेल्यानंतर डायरेक्ट बस.
अच्छा. अ, बरं, मग अ, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जेवढी गुंतवणूक यामध्ये करत आहात, या छोट्याशा तुमच्या उद्योगात करत आहात, तेवढं प्रॉफिट मिळतंय का तुम्हाला?
हो मॅडम, प्रॉफिट मिळालं होतं, म्हणजे मिळायच्या आम्हाला कोशिश चालू आहे.
नाही, मिळतं मिळतं
मिळतात,
अच्छा.
येतो, बरंच प्रॉफिट मिळतं आम्हाला.
प्रॉफिट मिळतात.
अच्छा, म्हणजे जेवढी गुंतवणूक होत आहे तुमची तेवढा प्रॉफिट तुम्हाला मिळतंय.
हां, गुंतवणूक निघून थोडं प्रॉफिट उरतात आम्हाला महिलांसाठी.
अच्छा, बरं. अ, तुम्ही म्हणता की स्टॉल लावलेला आहे तुम्ही, मग या स्टॉलसाठी, इथे स्टॉल लावण्यासाठी तुम्हाला काही चार्जेस किंवा पैसे द्यावे लागलेत का?
नाही नाही, निशुल्क आहे हे स्टॉल आमचं.
अच्छा, मग येणारी मिळकत ती पण तुम्हाला काही कुणाला द्यायची नाही आहे?
नाही नाही, कोणालाच नाही द्यायचे, ते आपल्या महिलांमध्येच वाटून घ्यायचे आम्हाला.
अच्छा, अच्छा. अ, काय वाटतं ताई तुम्हाला की अ, तुम्ही पूर्वीच्या तुलनेत तुमची स्वतःची प्रगती काय म्हणते या माध्यमातून?
खूप अशी बरेच प्रगती आहे. म्हणजे घर घरी राहून जे नाही मिळालं ते चार महिलांमध्ये छान म्हणजे एकत्र मिळून करत आहे आणि पैसाही हाताला म्हणजे थोडा मुलांसाठी वगैरे थोडी मदत घरच्यांसाठी होत आहे.
बरोबर. बरं. बरं बरं. जयश्री ताई, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं पण म्हणणं म्हणजे थोडंफार आम्ही आता काम करत आहे की नाही एवढं, तर थोडं आम्हाला काही पैसे भेटत आहे बा, म्हणजे थोडं आपल्याला त्याच्यात हां आर्थिक हातभार होत आहे आपल्याला, त्याच्यामुळे काहीतरी नवीन नवीन असं काहीतरी करावं वाटत आहे उत्साहानं.
हं. आर्थिक हातभार पण होत आहे. हं. छान वाटतंय. हं, हं. होच.
घरच्यांनाही मदत
हां, घर
हं, हं.
थोडं.
खारीचा का होईना आपल्या कुटुंबासाठी आपला थोडासा हातभार लागतोय याचा आनंदच जरा वेगळा असतो.
हां हां
हा आनंद तुम्ही नक्कीच अनुभवत असाल. अ, मला सांगा की या गटामध्ये तुम्ही तुमची बचत किती आहे?
आमची बचत
आमची जवळजवळ पाच लाखाच्या जवळपास असेल.
असं. बरं, तुम्ही रोजची की महिन्याची किती बचत करता?
महिन्याची आमची सर्वां मिळून चोवीसशेच बचत आहे.
महिन्याची
अच्छा.
पण मग बाकी असं अंतर्गत कर्ज वगैरे महिला घेत राहतात, त्यामुळे आमचा गट म्हणजे तेवढे आहे आमच्याकडे पाच लाखाच्या जवळपास आहे.
अच्छा. चांगलं. अच्छा. बरं. किती वर्ष झाले तुमचा हा ब- बचत गट स्थापन करून?
आता नवीन चार वर्ष झाले मॅडम. आता पहिले हां पहिले पाच वर्ष होऊन गेलेले आहे, आता हे नवीन चार वर्ष चालू.
अच्छा, म्हणजे बरं. अच्छा.
आठवा वर्ष चालू आहे आमच्या गटाला. तसं पाच वर्षानंतर आमची जी मुद्दल होती ती सर्वांनी वाटून घेतली जी आलेली, परत मग नव्याने गुंतवणूक करून परत मग हा नवीन उद्योग चालू केला.
हां. हं. नवीन. अच्छा, अच्छा.
आम्हाला म्हणजे आम्हाला कर्ज पण मिळालेलं आहे प्रधानमंत्री ते उद्योगांकडनं, त्या त्यानुसार आम्ही मग हा उद्योग टाकला.
हं.
आमच्या गटामध्ये पा बारा बाया आहे आणि त्यांच्या बारांच्या सर्व सहभाग असते आम्हाला.
हं. अच्छा, पूर्ण बारा महिला ज्या आहे, सुरुवातीला तुमचा पाच वर्ष गट होता, मग आता हे चार वर्ष म्हणजे सात आठ वर्ष म्हणण्यापेक्षा आठ नऊ वर्ष होत आहेत तुमच्या गटाला. तर मग अ, त्याच महिला या गटामध्ये आहेत की आणखी वाढल्यात, कमी झाल्यात?
नाही, कशा त्याच महिला आहे मॅडम.
अच्छा, त्याच आहे. आणि अध्यक्ष सचिव तेच आहेत.
हां हो, त्याच आहे, तेच आहे तेच आहे अध्यक्ष सचिव तेच आहे मॅडम.
अच्छा. अच्छा, अध्यक्ष सचिव तेच आहेत.
हां हां हां
म्हणजे बघा, अध्यक्ष आणि सचिवावरचा तुमचा इतका सगळ्या जणींचा विश्वास की त्या इतकं चांगलं काम करत आहेत की अजून अ, ते पद तुम्ही दुसरं कुणाला दिलेलं नाही आहे.
नाही नाही अजून पण दिलेलं नाही, अजून ते पद दुसऱ्याला दिलेलं नाही.
अच्छा. अच्छा. अ, मला सांगा की या माध्यमातून तुम्ही इतर महिलांना काय सांगू इच्छिता?
का बा थोडं प्रोत्साहन करा आपल्याला, आपण सर्व मिळून करायची गोष्ट करा, एकामेका विषय मत मतभेद व्यवस्थित ठेवा, म्हणजे असं सर्वांना सांग सांगणं चालू आहे मॅडम.
हं.
उद्योग करा सर्वांनी मिळून, छान छान एकत्र येऊन आनंदाने उद्योग पण केला जाते आणि थोडे पैसे पण मिळतात
उद्योग करा.
पैसे पण मिळेल. नक्कीच, नक्कीच.
असं.
म्हणजे एकत्र आल्यानंतर आपण काय करू शकतो याचं जिवंत उदाहरण आहात आपण. तर अ, ज्योत्स्नाताई आणि जयश्रीताई, आज आपण या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण बातचीत केली, सविस्तर अशी माहिती सांगितली, त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आणि ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने आपले आभार मानते आणि आपला निरोप घेते. धन्यवाद, नमस्कार.
न धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद मॅडम, नमस्कार.
शेतकरी बंधू भगिनींनो, आताच आपण सुखकर्ता महिला बचत गटाच्या सदस्या ज्योत्स्ना इरजकर आणि जयश्री चितोडे यांची भावना कांबळे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि साठ वर्ष वयापासून तीन हजार रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात अठरा ते चाळीस वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. मंडळी, कृषीवाणी या दैनंदिन सदरात आज आपण माहिती जाणून घेऊयात पिकाला आवश्यक अन्नद्रव्यांच्या कमतरतेची लक्षणे याविषयी. मंडळी, बोरॉन या अन्नद्रव्यामुळे शेंड्याकडील पाने रंगहीन होतात, पानांवर सुरकुत्या आणि पिवळे पट्टे पडतात, नवीन फुटवे तुटून गळून पडतात. गंधकाच्या कमतरतेमुळे शेंड्याकडील पाने फिकट हिरवी होतात, शिरा निस्तेज होतात आणि पानांवर ठिपके येतात. मंगल या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे शेंड्याकडील पाने फिकट हिरवी, मोठ्या आणि बारीक शिरा गर्द हिरव्या आणि जाळीदार होतात. जस्ताच्या कमतरतेमुळे शेंड्याकडील पाने निस्तेज, अरुंद आणि आखूड तसेच शिरा गर्द हिरव्या, पानांच्या शिरावर आणि कडांवर गर्द ठिपके येतात. मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे पानांच्या कडा वरच्या दिशेने वाकतात, ठिपके नसतात. जुन्या पानांतील हिरवा रंग कडांकडून कमी होत जातो. देठ आणि पाने लालसर होतात आणि गळून पडतात. स्फुरदाच्या कमतरतेमुळे झाड खुरटे बनते. जुनी पाने गर्द हिरवे किंवा जांभळट होतात. अति कमतरता असल्यास पाने तपकिरी काळी पडतात. पानाच्या खालच्या बाजूला तांबूस तपकिरी रंग दिसतो. कॅल्शियमच्या अभावामुळे झाडाचा गर्द हिरवा रंग, कोवळी पाने निस्तेज होतात, शेंड्याकडून वाळणे सुरू होते आणि शेवटी नवीन पान मरते. लोहाच्या कमतरतेमुळे पाने निस्तेज पिवळी होतात, पानांवर ठिपके नसतात, मुख्य शिरा हिरव्या दिसतात. तांबेच्या कमतरतेमुळे शिरांमध्ये फिकट गुलाबी रंग, फांदीच्या टोकाला पानांचे झुपके तयार होतात, पाने मुरगळतात आणि करपून गळतात. मोलॅबडॅनमच्या कमतरतेमुळे पाने फिकट हिरवी, पिवळसर, केशरी होतात. शिरा वगळून पानांवर ठिपके येतात. पानांच्या खालच्या बाजूला चिकट स्राव स्रवतो. पालाशच्या कमतरतेमुळे जुन्या पानांच्या शेंड्यावर ठिपके आणि कडा तपकिरी होतात. ठिपके करपतात आणि पानांचे शेंडे वाकतात. नत्राच्या कमतरतेमुळे वाढ खुंटते. जुनी पाने जास्त निस्तेज आणि पिवळी होतात. संपूर्ण पान फिकट हिरवे आणि पिवळसर दिसते. जास्त कमतरता असल्यास पाने करपतात. तर शेतकरी बंधू भगिनींनो, अशा प्रकारे आताच आपण पिकाला आवश्यक अन्नद्रव्याच्या कमतरतेची लक्षणे याविषयी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून प्राप्त माहिती ऐकली.
माहेरची पाहुणी चालली, माहेरची पाहुणी, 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 माहेरची पाहुणी चालली, माहेरची पाहुणी.
आणि मंडळी, कार्यक्रमात शेवटी ऐकूयात हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. गेल्या चोवीस तासातील पर्जन्यमान. कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. कोकण गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान ब्रह्मपुरी येथे सदतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस नोंदवले गेले. पुढील हवामानाचा अंदाज याप्रमाणे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता, तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर शेतकरी बंधू भगिनींनो, हा होता हवामानाचा अंदाज आणि हा अंदाज आपणास प्राप्त झाला होता भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडनं. आणि मंडळी, आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत भावना कांबळेला अनुमती द्या. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
माहितीचं वावर KISANVANI.